ह्या वाटताना केवढा वाटतंय बघा धोड एवढा हा बघा. आणि ह्याच्यात ही बारीक बारीकच आहेत, जास्त मोठी पण नाही आहेत. तर नमस्कार मंडळी, Roman Borkar vlogच्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचा मनपूर्वक स्वागत. आणि आजचो प्लॅन आहे ना तो कालवी भाजायचो आहे आणि वातावरण आहे ना पावसाचं आहे, तर लवकरात लवकर आहे ना वेल न काढता भाजून घेऊ हवी आहे, कारण पाऊस आहे ना कधी पण पडत असा वाटतंय. वातावरण तुम्हाला दाखवते पहिला कसा आहे ता. तर ह्या साईडला वातावरण बघा, हे बघा वातावरण लय आहे. रेखा ते पण गप्पा मारताय, हे बघा रेखा ते गप्पा मारताय. आणि वातावरण पण आहे ना लय पावसाचं आहे. त्याच्या अगोदर आहे ना कालवी भाजून घेतोय. कालवी लय कमी आहे ही बघा, ही बघा ही मी काढून आणलेली आहे स्वतः. हे बघा एका ह्यो साड आहे. काही जण मागतात व्हॉट्सअपच्या स्टेटसला वगैरे ठेवलंय ना, बरीच जणं मागतात, मेसेज वगैरे पण करतात. आमाकनी जिकडे खाऊक भेटत नाही आता खंय देऊ मी, तुम्हीच सांगा. नातेवाईका पण मागतात. आणि पत्त्यारा ह्या इकडे. तर लवकरात लवकर आहे ना भाजून घेते पावसाच्या आत. हो बघा पाऊस आहे ना काहीच येत पण काही सांगू शकत नाही. दीपराज इकडे मस्तपैकी खेळताय. हो बघा दीपराजचो आज काय प्लॅन नाही आहे. दीपराजच्या हातात आता कॅमेरा देतोय मस्तपैकी आणि कालवी भाजून घेतोय. आणि आमचे घरातले मेंबर हे बघा इकडे आई आहे, लगेच आईशीन तोंड लपवल्यान. आणि इकडे रेखा आत्ते मस्तपैकी. ह्यो आमचो मस्तपैकी कट्टो झालेलो आहे. इकडचा सगळा ट्रान्सफर तिकडे, तिकडचा सगळा ट्रान्सफर इकडे, अशी अवस्था इकडे आता. ही बघा ही कालवी घेतोय, त्याच्यावर ठेवतोय. ही काडेपेटी आहे. तर पहिले आहे ना कालवी पसरवून ही करूक लागत. माझे पाय आहे ना कालवी काढून आहे ना, दीपराजकडे बूट आहेत आणि माझ्याकडे पाय काय नव्हता, मग मी चप्पल ना वर काढून ठेवलंय. पाय माझे ना हे बघा भाग, हे बघा हे बघा भेगा बघा पाय किती पडले. लगेच जाते ना चपला घालून येते पटकन. आता ही कालवी आहेत ना पटापट पटापट पसरवतोय इकडेच. ह्या बघा केवढा आहे साड आहे, ह्या बघा साड आहे. या दीपराजाक भेटलेला आहे हा साड. तो पसरवतोय ही पटापट भाजून घेतोय. बाकी काय करायचं नाही, या पत्यारा फक्त याच्या अंगावर टाकायचा आणि भाजून टाकायची, टाकायची भाजावल करून चांगली भाजू दे म्हणजे झाला. होय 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 कालवा भाजतोय याय, ये लवकर. जाड्यामर गेलो, जाड्यामर.
लावते आग मस्तपैकी. पावसाच्या अगोदर कालवा तरी खाऊक भेटतील. पेटू दे म्हणजे झाला पटापट. वारो वगैरे आलो ना तर लपडा होईल परत. पेटली आग, बघूया आता. याआधी हे दोन वस्तू बाजूक ठेवतोय, नाहीतर हे विचलून लागायचे नाहीतर. लाल परी पण आली ती बघ, लाल परी आली. व्हिडिओ दाखव, कॅमेरा तिकडे मार. हा दीपराज घाबरता कॅमेरा मारू. हे बघा लाल परी पण आली. वेसूर लई काय लवकर आहे ना, आटपू दे सगळा. काकीची इकडे लाकडा पण ही झालेली आहेत, डाललेली आहेत लाकडा. आणि ह्या आता भाजून होऊ दे पटापट बस. तर ही कालवा मी का भाजते माहिती आहे काय, त्या दिवशी शनिवार होतो, ह्यानी आहे ना कालवा घेतले नाही इकडे आणि लगेचच्या लगेच भाजले नाही आणि माका ना दिले नाही अजिबात. कारण शनिवारचो आहे ना म्हणजे मात भेटली असती पण शनिवारचा उपवास होतो आणि माका ना टुकवून टुकवून खायत होती. काय पण करणार आणि जा जाणार म्हणजे जाणार आणि कालवी काढणारच. तर ये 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 सावकाश सावकाश, अरे भाजशील रे बाबा. हो बघा ह्यो तिकडं गेलो आता घाबरून. तर भाजणार म्हणजे भाजणारच. शेवटी गेलंय आणि काय आणलंय कालवा मस्तपैकी. माझं इगो हट केलंय ना त्यांनी घरातल्यांनी, मग काय आणलंय कालवा जाऊन. आता बघूया किती आपल्या काय खाऊक भेटत आहे. आता दीपराज काय पबजी खेळूक बसलोय हो बघा, मस्तपैकी रिक्षात पबजी खेळताय. तर होतीलच आता पावसाच्या अगोदर जरा फक्त पाऊस लपडा करू दे नको म्हणजे झाला, नाहीतर काय डेंजर अवस्था आहे. हाय ती पण खाऊक नाही भेटायची, गरम झालेली असतील आता. बघूया. चांगलो होलदेव झालेलो आहे इकडे आता. हाय ती जरा बघूया. अजून टाकतंय, अजून टाकतंय. मोबाईल वितलाय तो नाहीतर माझं. सगळा तर ओके मध्ये झालेला आहे. आणि ह्या बघा, या कालू बघा मस्तपैकी हवा ना ताच वर आलाय, मस्त भाजलाय. दीपराजने मी खाणार ही आता मस्तपैकी. बाकीच्या इथे तर कागदा नाही ना, ही करूक लागतील, साईडला करूक लागा सगळा. बघा इकडे घेतोय आणि सगळा करतोय आता. ये भाऊ हव्यात ना तुका, तुका नको आहे. दीपराजांनी खाल्ल्या नाही, त्यांचो का उपवास नसता ना, मागास या करू हवाय. बघा कसला भाजलाय तर मोठा कालू, आडच भाजलाय या. त्याच्यात बघा केवढा आहे ता. दीपराजाक झाडूक लावलंय मस्तपैकी. थांब ये तिकडे, ते किटला उडतील बाबू काकीच्या ह्याच्यात. या इकडे बघा, ह्या मेन कापड आहे, ह्याच्यावर किटला उडलीत ना तर घराची आमची किटला पडतील.
या काय ना आता उचलते आता तो बघा. आ या जरा चांगलाच भाजलाय, करपाटलाय वाटतं चांगला. खरा सांगतोय माझ्या तोंडाक ना पाणी सुटतंय अक्षरशः. जोपर्यंत त्याचा मोठा कालू खायत नाही ना तोपर्यंत माझा जीव आहे ना तो शांत नाही होणार आहे. बघते आता. तर ही बघा ही झाली ना जर कळली ना, ह्या बघते आता खाऊन. ह्या माझा राहत नाही आहे, ह्या खाऊन बघते आता. थंड पण झालाय. हा बघा कसला आहे ता, खाऊन बघतोय. का आला
काय ह्या कितार होतो.
एवढा मास्टू आहे बघा. हा बघा खाऊन बघतोय. एक नंबर, नाद नाही करायचो. हा अजून एक दोन खाऊन बघतोय तिकडे, नंतरचा नंतर ह्या एक खाऊन बघतोय. गरम आहे, नाद नाही करायचो. ना कालवी आहे ना ती काढतोय एका डब्यात, म्हणजे ह्या ह्याच्यातच काढतो. पडला हा बघ, ए बाबू पडला ह्या. आणि ह्या झाला तर कळणार नाही ना ती. तोंडा काय ना व्हिडिओ बघून तुमच्या पण पाणी सुटत असाल, माका माहित आहे. इकडे दे. ऐकू भातलो हा तो बघा, ह्या किटाल उचललंय मी कालू समजून. ऐकू हा बघा काढ. ही बघा एवढी जमा झाली आहे. तर आता ही घेऊन जाते पटापट आणि फोडूक लागतोय. हा तर ह्याच्यातली बाकीची खाल्लंय आहे, काय राहिलं नाही ना, नाही राहिलंय काय. तर चला जाऊया पुढे. आपला आसन पण मस्तपैकी इकडे आहे. आता फोडतोय इकडे, हे बघा इकडे फोडतोय मस्तपैकी. आता आता कालवी फोडूक घेतोय. हे बघा फोडूक लागणार नाहीत कारण भाजली चांगली आहे. हे बघा, ह्या बघा, ह्या बघा भाजला चांगला आहे. टेस्ट ना या भाजलेल्या कालवाकच चांगली असता. आता फोडून खातोय.
फोडून खाण्याची जी मजा आहे ना ती अप्रतिमच, नाद नाही करायचो. ह्या बघा, ह्या चांगला बदलाय, एकदम बेस्ट. आता मस्तपैकी खातोय. या तुम्ही पण खाऊ की या, नाही तर म्हणशाल बोलवलंच पण नाही. कमेंट करून काय काय जण म्हणतात पण बोलवलंच नाही. एक नंबर आहे. या लवकर आता, बाबू आणि दिव्या पाठी बसलीत आहे व्हिडिओ करते म्हणून. या लवकर. बहुतेक सगळी तर आता संपली आहे ती बघा. आता आहेत ना ती थोडीशी पप्पांका ठेवताव, आता पप्पा म्हणतील माठ ठेवल्याने नाही म्हणून, तर पप्पांका थोडीशी ठेवताव. काय पप्पा म्हणतात त्या मॉप हवी आहेत. मोठी होतीत ना त्यांच्यात एवढी लहान म्हणजे जास्त म्हणजे अशी वाटलं होतं एवढी एवढी वगैरे असतात, पण एवढीशी होती, एवढीशीच. काय समजलं नाही काय तर. बारीक होतीत ना ही मीडियम. हे बघा ही अशी, ही बघा अशी दाखवतं, तर त्याच्यात चांगली भेटली तामागनी, त्याच्यात नाही एवढी काय भेटलीत. दीपराज फोडताय तिकडं अजून. ह्या वाटताना केवढा वाटतंय बघा धोड एवढा हा बघा. आणि ह्याच्यात ही बारीक बारीकच आहेत, जास्त मोठी पण नाही आहेत. पण अशी फोडून खाण्याची जी मजा आहे ना ती अशी डायरेक्ट तिकडे खाण्यात नाही, फोडून खाण्यात जाम मजा वाटतं. तुम्हाला पण आठवण येत असतात अशी फोडून खायची, कधीतरी खाल्ला असाल तुम्ही अशी कालवी फोडून. चला बास करूया आता, पप्पांका ठेवूया. तर चला मग ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली ती कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती कोण नवीन असेल तर सबस्क्राईब करू विसरू नका. भेटूया लवकरच एका नवीन व्हिडिओ, तोपर्यंत टाटा बाय बाय आणि काळजी घ्या.